नचिकेत हा बालक नसून आत्मतत्व जाणून घेण्यासाठी अधिकारी पुरुष आहे याची जाणीव यमाला झाली. आणि मग ब्रह्मविद्येचा उपदेश देण्यापूर्वी ब्रह्मविद्येची थोरवी यमराजांनी सांगितली. आता आपण सगळ्यांनी आपला दुसरा अध्याय आठवायचा. आत्मकल्याणाचे साधन काय आहे? श्रेयस म्हणजे आणि उपभोगांचे साधन प्रेयस, या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. श्रेयसाच्या मार्गाने जाणारा आत्मोन्नती करून घेतो. श्रेयस मागितलं ना त्यांनी, त्यांनी प्रेयस नाही मागितलं. प्रेयस म्हणजे काय की आपल्या शरीराला सुख होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे प्रेयस. प्रेयसाचा एक मार्ग असतो आणि श्रेयसाचा एक मार्ग असतो. पण प्रेयस त्यांनी मागितलं नाही, कारण ती ते क्षणभंगूर असतं. आणि प्रेयस नाही, श्रेयस जे असतं ते मात्र अनंतकाळ टिकणारं असतं. मग त्यामुळे बुद्धिमान मनुष्य आत्मकल्याणाचा मार्ग म्हणून श्रेयसाला स्वीकारतो. परंतु मंदबुद्धी जो असतो तो मात्र लौकिक योगक्षेमाच्या इच्छेने भोगांच्या साधनरूप प्रेयसालाच आलिंगन देतो. यमराज म्हणतात, हे नचिकेता, या जगामध्ये लोकांना प्रिय असलेले सर्व भोग मी तुला देतोय, तरी सुद्धा तू ते विचारपूर्वक त्याचा तू त्याग केलास, कारण की संपत्तीरूपी बेडी या जगातील बहुसंख्यांना बांधून टाकते, पण तू त्यात फसला नाहीस. विद्या आणि अविद्या या दोन गोष्टी भिन्न आहेत आणि वेगळी फळेही देणाऱ्या आहेत. नचिकेता, तू विद्येचा अभिलाषी आहेस. त्याच्या गुणांचं वर्णन केलेलं आहे यमराजांनी आणि त्यांना खूप संतोष वाटलेला आहे की हा मुलगा आपल्याला. मग ते म्हणतात की आंधळ्या माणसाला मार्ग दाखवणारा आंधळाच निघाला तर जसे संकट ओढवेल तसेच अविद्या आणि भोग यांच्या संयोगाने आपत्तीरूपी फळ मिळते. जे अज्ञानी मोहाने परलोकाला मानत नाही ते पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रातच फिरत बसतात. पण तू मात्र याच्यात अडकला नाहीस, तू अज्ञानी नाहीस, तुला ज्ञानाची अभिलाषा आहे. आणि मग त्याच्यानंतर आत्मतत्वाची अशी प्रशंसा केली आणि त्याची दुर्लभताही यमराजांनी सांगितली की हे आत्मतत्व कसं आहे, तर हे बऱ्याच जणांना ऐकण्यासही मिळत नाही. आत्मा कसा आहे ऐकायला मिळालं तरी बऱ्याच जणांना ते कळतही नाही. आणि अशा आत्मतत्वाचे वर्णन करणारा महापुरुष आश्चर्यमय आणि दुर्लभ आहे. त्याला प्राप्त करून सफल जीवन करणारा एखादाच असतो. मनुष्यानाम सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्वतः, असं म्हटलेलंच आहे, पुढे येईल आपल्याला.
म्हणजे असा एखादाच असतो. मनुष्याणाम सहस्त्रेषु, सहस्त्रांमध्ये एखादाच असा असतो. आत्मतत्वाचं ज्ञान ज्याला हवंय. अल्पज्ञ माणसाच्या सांगण्यावरून किंवा दीर्घचिंतन करून आत्मतत्व कधीच समजत नाही. ज्ञानी पुरुषाने उपदेश केल्यानंतर या विषयात माणसाचा प्रवेश होतोच असंही नाही. म्हणजे श्रवण केल्यानंतर आत्मतत्वाचं आपल्याला आकलन होईल असं अजिबात नाही. आत्मतत्व हे अतिशय सूक्ष्म आहे. तर सूक्ष्माहून सूक्ष्म म्हटलंय त्यांनी, तर्काच्या पलीकडचं आहे. आणि नचिकेता, तुला जी बुद्धी मिळाली आहे ती तर्काने मिळत नाही, त्याची आत्मबुद्धी होती. नचिकेताची बुद्धी कशी होती? आत्मबुद्धी होती, म्हणजे आत्म्याला जाणून घेण्याची बुद्धी अस होती त्याची. आणि त्यामुळे मला असे वाटते की तुझ्यासारखा प्रश्नकर्ता मला भेटला पाहिजे. तू सर्व उपभोग झिडकारलेस, त्यामुळे तुला जणू काही परमधामाचे दारच खुले झाले. यमराजालाही खूप आनंद होतो. आणि मग त्यावेळी नचिकेत म्हणतो की आपण जर माझ्यावर प्रसन्न झालेले असाल तर धर्म, अधर्म, कार्य, कारण, भूत, वर्तमान, भविष्य यांच्या अतीत असलेल्या परमात्म तत्वाला आपण जाणता ते तत्व मला सांगा. आणि मग यमराजाने सांगायला सुरुवात केली आहे. अविनाशी कसा आहे आत्मतत्व, कसं असतं? अविनाशी प्रणव ओंकार, अविनाशी असलेला प्रणव ओंकार म्हणजेच परब्रह्म आहे. नित्यज्ञान स्वरूप असलेला आत्मा हा कधी जन्मतही नाही, कधी मरतही नाही. न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. दुसऱ्या अध्यायातलं वर्णन आहे हे सगळं, की तो कोणाचे कार्य नाही, कोणाचं कारण नाही, तो अजन्म आहे, तो नित्य आहे, एकरस आहे, पुरातन आहे, शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. हा आत्मा कोणाला मारत नाही, कोणाकडून मारलाही जात नाही. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. हा परब्रह्म परमात्मा प्रवचनाने मिळत नाही, बुद्धीने प्राप्त होत नाही, श्रवणानेही प्राप्त होत नाही. तर ज्याने इंद्रिय संयम केला नाही, ज्याचे मन शांत नाही, त्याला हा आत्मा कधीही प्राप्त होत नाही. मग जीवात्मा आणि परमात्मा यांचा संबंध स्पष्ट करताना यमराज म्हणतात, हे नचिकेता, तुझा जीवात्मा म्हणजे शरीररूपी रथाचा सारथी आहे. छान रूपक केलंय आता इथे त्यांनी की शरीररूप हा शरीर म्हणजे एक रथ आहे आणि तुझे शरीर म्हणजे एक रथ आहे असं समज. तुझी बुद्धी सारथी आहे आणि तुझं मन हे लगाम आहे. आणि ज्ञानी लोक इंद्रियांनाच घोडे समजतात आणि विषय म्हणजे घोड्यांचा मार्ग आहे, ते घोडे त्या मार्गावरून चालत असतात, म्हणजे विषयांकडे धावत असतात. मग अविवेकी माणसाचे इंद्रियरूपी घोडे त्याच्या स्वाधीन नसतात.
परंतु जो विवेकयुक्त असतो त्याची इंद्रिये सावधान सारथ्याच्या ताब्यातील घोड्याप्रमाणे त्याच्या ताब्यात राहतात. मस्त केलंय रूपक की आपला हा शरीर म्हणजे आपलं रथ आहे आणि बुद्धी म्हणजे सारथी आहे. मग विवेकशून्य मनुष्य जन्ममृत्यूच्या चक्रात फिरत राहतो. म्हणजे कोण, आपण आत्ता बघितलं ते की आपणच आपले मित्र आणि आपणच आपले शत्रू, तर तेच वर्णन आहे की जो विवेकशून्य असतो तो मात्र जन्ममृत्यूच्या चक्रात फिरतो आणि जो विवेकशील आहे तो मात्र परमपदाला प्राप्त होतो, जन्ममृत्यूच्या अतीत होतो. जो मनुष्य विवेकशील बुद्धिरूपी सारथ्याकडून मनाला वश करतो तो संसार मार्गाच्या पलीकडे जाऊन विष्णुपद प्राप्त करून घेतो. मग इंद्रियांपेक्षा शब्दादी विषय बलवान आहेत, शब्दापेक्षा मन बलवान आहे, मनापेक्षा बुद्धी बलवान आहे आणि या सर्वांचा स्वामी आत्मा आहे, त्यामुळे तो सर्वांहून श्रेष्ठ आहे, तो बलवान आहे. बुद्धिमान साधकाने वाचा इत्या इत्यादी इंद्रियांना मनात निरुद्ध करावे, त्या मनाला ज्ञानस्वरूप बुद्धीत विलीन करावे. म्हणजे हे सगळं संयमच सांगितलेलं आहे. इंद्रिय संयमन, मग वाचेवर संयमन, इंद्रियांवर संयमन, मनावर संयम. आणि मग विवेकानंदांनी सांगितलेलं आठवतं मग इथे की उठा, जागे व्हा, श्रेष्ठ महापुरुषांना प्रसन्न करून घ्या. त्यांचं विवेकानंदांचा फोटो असतो, चित्र असतं, कॅलेंडर, त्याच्यावर लिहिलेलं असतं उत्तिष्ठत जाग्रत आणि प्राप्त्य वरान्य बोधत. म्हणजे काय की उठा, जागे व्हा आणि श्रेष्ठ महापुरुषांना प्रसन्न करून त्या परब्रह्म परमेश्वराला जाणून घ्या. ह्याच्यासाठीच आपला जन्म आहे असं सांगतात. त्रिकालज्ञ ज्ञानीजन या त्या तत्वज्ञानाला अत्यंत अवघड समजतात. जो शब्दरहित, स्पर्शरूप, रसरहित, गंधरहित, अव्यय, नित्य, अनादी, अनंत, सत्य असा आहे, त्या परमात्म्याला जाणून जन्म मृत्यूच्या अतीत होतो. सगळं वर्णन त्यांनी सांगितलं. म्हणजे आपला हा जो असतो नचिकेता, याला यमराजांनी आत्मतत्वाचं संपूर्ण ज्ञान दिलेलं आहे. हा परमात्मा म्हणजेच अंतरात्मा आहे. अंतरात्मा तोच तोच परमात्मा आपल्या आतमध्ये आहे. मानवाची इंद्रिये बाहेरच्या विषयांकडे धावणारी असतात, त्या अंतरात्म्याला ती पाहू शकत नाहीत. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे समस्त ब्रह्मांडामध्ये एकच अग्नी नाना रूपाने प्रगट होतो किंवा एकच वायू निरनिराळ्या रूपात अनुभवास येतो किंवा एकच सूर्य संपूर्ण जगाला प्रकाशित करतो, त्याप्रमाणे सर्व प्राण्यांचा अंतरात्मा एकच परब्रह्म परमात्मा आहे. केवढं मोठं ज्ञान त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, फारच सुंदर.
म्हणजे यमाचे हे विचार ऐकून त्याची दुर्लभता नचिकेताच्या ध्यानी आली आणि त्यावेळी यम यमराज म्हणतात, तेथे म्हणजे त्या परमवस्तूच्या तिथे सूर्य जाऊ शकत नाही, चंद्र, तारका, वीज सुद्धा त्याला प्रकाशित करत नाही. लौकिक अग्नी त्याला कुठून प्रकाशित करणार? उलट परमात्म्याच्या प्रकाशित होण्याने सूर्य, चंद्र इत्यादी प्रकाशित होतात. सूर्य चंद्राच्या पाठीमागे तो आहे, त्यांना प्रकाशित करणारा तो परमात्मा आहे. मस्त आहे. वर म्हणजे आता इथे पंधराव्या अध्यायातलं वर्णन आलंय बघा. वर मूळ आणि खाली फांद्या असलेला आणि असा हा अश्वत्थ वृक्ष आहे. संसारा याला अश्वत्थ वृक्षाचं रूपक केलेलं आहे त्यांनी संसारावर. याची मुळे म्हणजे परमेश्वर रूपी विशुद्ध तत्व आहे, तेच ब्रह्म आहे आणि त्यालाच अमृत असे म्हणतात. सर्व लोक त्याचेच आश्रित आहेत, कोणीही त्याला उल्लंघून पलीकडे जाऊ शकत नाही. पंचमहाभूते, इंद्रादी देवता इत्यादी सर्व याच्यामुळेच आपले कार्य करण्यास प्रवृत्त होतात. आरशात ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे समोरच्या वस्तूचे प्रतिबिंब उमटते त्याप्रमाणे आरशामध्ये आपण पाहिलं तर काय, मूळ आपण इकडे आहे आणि आरशामध्ये आपलं प्रतिबिंब आहे. तर त्यांनी म्हटलं त्याप्रमाणे शुद्ध अंतःकरणामध्ये परमात्म्याचं दर्शन होतं. शुद्ध अंतःकरणामध्ये परमात्म्याचं दर्शन होतं. इंद्रियात मन श्रेष्ठ आहे, मनामध्ये बुद्धी, मनापेक्षा बुद्धी, बुद्धीपेक्षा आत्मा आणि आत्म्यापेक्षा अव्यक्त चैतन्य ब्रह्म श्रेष्ठ होय. परंतु अव्यक्तापेक्षाही आकाररहित परमपुरुष श्रेष्ठ होय. त्याला जाणण्याने जीवात्मा मुक्त होतो आणि अमृत स्वरूप आनंदमय ब्रह्माला प्राप्त होतो. असा सुंदर उपदेश यमराजांनी नचिकेताला दिलेला आहे. कठोपनिषदातली ही कथा आहे बरं का. ही नचिकेताची जी कथा आहे ती उपनिषदातली कठोपनिषद म्हणून आहे, त्याच्यातली ही कथा आहे. अनेक सद्गुण याच्यामध्ये आपल्याला दिसतात आपल्या नचिकेताचे. त्याची पित्यावरची भक्ती, निर्भयता, प्रामाणिकपणा, निश्चयी वृत्ती, धगधगीत वैराग्य, बुद्धिमत्ता, अनासक्ती, ज्ञानावर असलेली श्रद्धा, निष्ठा, ज्ञान ग्रहण करण्याची चिकाटी, आपल्या लक्ष्यावरून दृष्टी न ढळता पुढे जाण्याचे सामर्थ्य, हे सगळे गुण नचिते नचिकेताकडे होते. आणि अनेक भोगांचा यमराजाने त्याला प्रलोभन दाखवले, परंतु त्यांनी ते काहीही स्वीकारलेलं नाही आणि त्याचा विवेक कुठेही ढळला नाही.
त्याचे शारीरिक सामर्थ्यही होते की तो तीन दिवस त्या ठिकाणी अन्नपाणी ग्रहण न करता राहिलेला आहे. म्हणजे शम दम इत्यादी श्रेष्ठ गुण प्रगट करून नचिकेताने आत्मज्ञान मिळवले, परब्रह्माची प्रत्यक्ष अनुभूती घेतली आणि हे अलौकिक आहे. नचिकेताचे चरित्र वारंवार वाचायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आचरण करण्यासाठी प्रवृत्त व्हायला पाहिजे. म्हणजे मानवाच्या जीवनाचे याच्यामध्ये कल्याण आहे असं ते आपल्याला सांगतात. म्हणजे जितात्मन या एका गुणासाठी म्हणून हे आपल्याला नचिकेताचं उदाहरण दिलं आहे. आता योग्याचा दुसरा सद्गुण जो आहे तो आहे मनःशांती. जितात्मन प्रशांतस्य, प्रशांतस्य म्हटलंय ना, म्हणजे मनःशांती. मग श्रेष्ठ ध्यानयोगाचं हे दुसरं लक्षण आहे मनःशांती. अंतःकरणामध्ये जोपर्यंत विकार असतात तोपर्यंत मनःशांती काही लाभत नाही. मग राग आहे, राग म्हणजे अनुराग, प्रेम, एखाद्या गोष्टीबद्दल आसक्ती आणि द्वेष हे दोन प्रकारचे विकार आहेत आणि त्यांचे अधिष्ठान अहंकाराचे असते. यांना ज्याने जिंकले तो प्रशांत मनस होय. असा महात्मा सर्व द्वंद्वाच्या अतीत असतो. जो द्वंद्वातीत झाला तो शाश्वत प्राप्त करतो. प्रशांत आत्मा कसा असतो याची महाभारतामध्ये उत्तम अशी दोन उदाहरणं आहेत असं ते म्हणतात. पहिलं आहे महात्मा विदुर आणि दुसरे आहेत युधिष्ठिर. मग विदुर हे सुद्धा असेच प्रशांत आत्मा होते. अंबिका आणि अंबालिका यांच्या पोटी, आपल्याला ती महाभारतातली गोष्ट माहिती आहे की अंबिका आणि अंबालिका या यांना व्यासांकडे पाठवलेलं होतं आणि त्यांच्यापासून योग पद्धतीने त्यांना पुत्रप्राप्ती झाली होती. तर हा जो धृतराष्ट्र असतो तो आंधळा निपजला ना. मग तेव्हा त्यांनी सांगितलं की आता दुसऱ्यांदा हिला आपण संधी देऊया आणि त्यांच्याकडे पाठवायचं ठरवलं. तर अंबिका घाबरली आणि तिने काय केलं, आपल्या एका लावण्यवती दासीलाच व्यासांकडे पाठवून दिलं. आता ती दासी होती ती रूढा म्हणजे सरावलेल्या असतात दासी सगळ्या, त्यामुळे त्या तिच्या पोटी जो जन्म झाला तो विदुरांचा जन्म झाला. म्हणजे धृतराष्ट्र आंधळे निघाले, पण विदुर मात्र सर्व गुण संपन्न असे होते. पण ते कोण होते? दासीपुत्र होते. मग भीष्माचार्यांनी त्यांचं लालन पोषण केलेलं आहे, त्यांचा विवाह पण झाला, उत्तम अध्ययन त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी ते इतके हुशार होते, विदुर नीती म्हणून महाभारतामध्ये प्रसिद्ध आहे की त्यांनी धृतराष्ट्राला उपदेश केलेला आहे, वेळोवेळी धृतराष्ट्राला उपदेश केलेला आहे. जेव्हा दुर्योधनाचा जन्म झाला तेव्हा महाभारतामध्ये असं सांगतात की अनेक अपशकून व्हायला लागले म्हणे. अनेक कुत्रे ओरडायला लागले, घुबड घुगुतकार करायला लागलं, काय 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 अपशकून व्हायला लागले. तेव्हा विदुरांनी सांगितलं की तू ह्या मुलाचा त्याग कर म्हणून सांगितलेलं होतं.
दुर्योधनाचं
हम्म विदुरांनी सांगितलं होतं दुर्योधनाचा त्याग कर.
दुर्योधनाचं.
म्हणजे दुर्योधनाचा जन्म त्या ठिकाणी झालेला होता आणि तेव्हा हे सगळं असं अपशकून होत होते, तेव्हा विदुरांनी सल्ला दिला होता. पण पुत्रप्रेम शेवटी आंधळच असतं, त्यामुळे धृतराष्ट्राने तसं काही केलेलं नव्हतं. मग पुढे दुर्योधनाचं वागणं किती घाण घाणेरडं होतं आपल्याला माहितीच आहे की वारणावतामध्ये लाक्षागृहामध्ये त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला होता पांडवांना. त्यावेळीही विदुरांनी आपली नीती वापरून युधिष्ठिराला सावधानतेचा इशारा दिला होता. आणि हे सगळं वर्णन आपल्याला महाभारतामध्ये वाचायला मिळतं की लाक्षागृहातून पांडवांनी सुखरूप बाहेर पडावं म्हणून आपल्या मित्राकरवी एक भुयार खणून घेतलं होतं गुप्त रीतीने आणि त्या ठिकाणी त्यांना संकेत दिला होता की असं असं तुम्ही त्या भुयारातून या, बाहेर पडा. आणि त्यांना गंगापार होता यावं म्हणून विदुराने एक नावाडीसुद्धा तिथे नावेसह मुद्दाम पाठवला होता. लाक्षागृहातून पांडव सुखरूप बाहेर पडल्याची वार्ता विदुरानेच भीष्माचार्यांना गुप्तपणे दिली होती. पांडवांना त्यांचे पैतृक राज्य मिळावे यासाठी त्याने धृतराष्ट्राला अनेक वेळा उपदेश केला. द्यूताच्या वेळी सुद्धा धृतराष्ट्राला विदुराने वारंवार सावधान केले, परंतु हा पथ्याचा सल्ला धृतराष्ट्राला अजिबात मानवला नाही, कारण की त्याचं पुत्रप्रेम तिथे नेहमी आडवं आलेलं आहे. आणि पांडव वनवासात गेल्यावर कुंती विदुरांच्या घरी राहिली. आपल्या सदाचारयुक्त बोलण्याने कुंतीचे दुःख हलके केले विदुरांनी. असे हे विदुर होते, पंडित होते, अतिशय ज्ञानी होते आणि भगवंताचे भक्त सुद्धा होते. भगद भगवंत सुद्धा त्यांच्या घरी राहिलेले होते. विदुराच्या घरच्या कण्या खाल्ल्या असा उल्लेख आहे प्रत बऱ्याच ठिकाणी. अनेक गुण होते त्यांच्याकडे. मनुष्याने सत्य, दान, उद्योगीपणा, निर्मत्सरता, क्षमा व धैर्य या सहा गुणांचा कधीही त्याग करू नये असं विदुर नीतीमध्ये सांगितलेलं आहे. राजाचे दुर्गुण त्यांनी सांगितले, राजाचे सद्गुण त्यांनी सांगितलेले आहेत, एकीचं सामर्थ्य वर्णन केलेलं आहे त्यांनी.
शहाण्याने हर्ष शोक समान मानावे. शोकाने रूप नष्ट होते, शोकाने बल नष्ट होते, शोकाने ज्ञान नष्ट होते. म्हणजे शोक करणं किती वाईट आहे हे त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. शोकाने विविध व्याधी जडतात, शोकाने शरीर संतप्त होते, त्यामुळे शत्रूला आनंद होतो. मनुष्य पुन्हा पुन्हा मरतो आणि जन्मतो शोकामुळे, म्हणून शोक कधीही करू नये. पुन्हा पुन्हा त्याचा ऱ्हास होतो व वृद्धी होते. तो वारंवार दुसऱ्याजवळ याचना करतो आणि दुसरे त्याच्याजवळ याचना करतात. तो वारंवार दुसऱ्यांसाठी शोक करतो आणि दुसरे त्याच्यासाठी शोक करतात. सुख दुःख, ऱ्हास, वृद्धी, लाभ, हानी, जन्म, मरण ही सर्वांनाच क्रमशः प्राप्त होत असतात. कोणीच आयुष्यभर सुखी नाही आहे आणि कोणीच आयुष्यभर दुःखी नाही आहे, तर सुख दुःख हे येतच असतात असं त्यांनी या ठिकाणी उपदेश केलेला आहे. बुद्धीने मात्र भय दूर होते, तप सामर्थ्याने ब्रह्मपद प्राप्त होते आणि गुरुसेवेने ज्ञान प्राप्त होते आणि योगाने शांती मिळते असं त्यांनी लिहून ठेवलं आहे. आणि कौरव पांडव यांना पण त्यांनी उपदेश केलेले आहेत. द्यूतामध्ये द्रौपदीला जेव्हा जिंकलं त्यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की ह्याला धृतराष्ट्राला पण त्यांनी अनेक वेळी अनेक वेळा उपदेश केलेला होता, परंतु धृतराष्ट्राने त्याचा उपदेश कधीही ऐकलेला नाही आहे, कारण दासीपुत्र आहे आणि लहान भाऊ आहे, त्यामुळे कधीही त्याचं ऐकलेलं नाही त्यांनी. खूप खूप वर्णन इथे केलेलं आहे. आता एवढं सगळं काही आपण नको बघायला. विदुराचा अभ्यास कसा होता? चौफेर अभ्यास होता विदुरांचा आणि आत्मज्ञानी होते ते, हे आपल्याला लक्षात येतं. आणि पांडवांचे नेहमी त्यांनी हितच बघितलेलं होतं, कारण पांडवांचे सद्गुण त्यांना दिसत होते. कौटुंबिक कलहामुळे होणारे नुकसान किती भयंकर असते हे धृतराष्ट्राला सांगून पांडवांना त्यांचे राज्य मिळावे यासाठी विदुराने सदैव प्रयत्न केला. कौरव सभेत शिष्टाईला आलेल्या भगवान श्रीकृष्णांनी विदुराच्याच घरी मुक्काम केलेला होता. भारतीय युद्धानंतर धृतराष्ट्र आणि गांधारी यांची सेवा करण्यासाठी विदुर वनात गेले. म्हणजे एवढा उपदेश केला त्यांनी, त्यांचं ऐकलं नाही, तरी सुद्धा शेवटी धृतराष्ट्र आणि गांधारीची सेवा करण्यासाठी म्हणून सर्व संग परित्याग करून विदुर त्यांच्याबरोबर गेलेले आहेत. मृत्यूपूर्वी आपले आध्यात्मिक सामर्थ्य त्यांनी युधिष्ठिरामध्ये संक्रमित केले. त्यांच्या जन्माची गोष्ट सांगितली जाते विदुरांच्या, बरं का, फार छान आहे.
की विदुर हे कोण होते? विदुर हे यमधर्माचाच अंश होता. विदुर म्हणजे आणि आणि मांडव्य नावाचे एक ऋषी होते. आणि मांडव्य ऋषी महाभारतामध्येच हा इतिहास आलेला आहे. आणि मांडव्य म्हणजे इंद्रिय जय केलेले एक महान तपस्वी आचार्य. हे कसे होते? धैर्यवान होते, सत्यनिष्ठ होते, महान तपस्वी होते, महान योगी होते आणि ते मौनव्रत धारण करून तपश्चर्या करत उभे होते. दोन्ही बाही उंच बाहू उंच उभारून तपश्चर्या त्यांनी दीर्घकालपर्यंत केली. एका आश्रमामध्ये राहून ते असं तपस्वीपणाने राहत होते. तर एकदा काय झालं म्हणे, एके दिवशी यांच्या आश्रमामध्ये चोरीचा माल घेऊन काही चोर आले आणि त्यांच्या आश्रमामध्ये लपून बसले. आता हे तपश्चर्या करत होते. <clears throat> मग त्या चोरांचा मागोवा घेत घेत राजाचे काही सैनिक तिथे आले आणि सैनिक तिथे आल्यानंतर त्यांनी यांना बघितलं तर त्यांनी विचारलं, द्विजश्रेष्ठ, या मार्गावरून चोर गेले का? आम्ही त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडू. पण यांनी मौनव्रत धारण केलेलं होतं आणि हे तपश्चर्येमध्ये अगदी ध्यानस्थ होते. मग त्यांनी काहीही उत्तर दिलं नाही. मग सैनिकांना सैनिकांनी जरा तिथे शोध घेतला त्या आश्रमामध्ये आणि त्यांच्या त्यांना ते चोर सापडले. मग त्यांनी त्या चोरांना पकडलं आणि त्या सैनिकांच्या मनामध्ये असा संशय आला की हे पण बहुतेक त्या चोरांनाच सामील आहेत, म्हणून हे काहीच बोलले नाही. म्हणून त्यांनी काय केलं, त्या चोरांनाही त्या चोरांच्या बरोबर त्या ऋषींनाही पकडलं आणि मांडव्य, आणि त्यांना ते घेऊन आले राजाकडे. मग राजाने त्या सगळ्यांना प्राणदंड दिला. मग सगळ्या त्या रक्षकांनी सगळ्यांना त्या चोरांना शूलावर चढवलं, त्याला तसं ह्यांनाही शूलावर चढवलं, सुळावर चढवलं. आणि मग हा धर्मात्मा होता हे ऋषी म्हणजे, आणि त्यांचं ते बाकीचे जण सुळ सुळावर चढवल्यानंतर मरून गेले, त्यांचा देहाचा अंत झाला. पण हे जे ऋषी होते हे दीर्घकालपर्यंत शूलाच्या अग्रभागी स्थित राहिले आणि ते सगळं ह्या अन्न पाणी नाही, शूलावर चढवलेला असून त्यांच्यात कोणताही बदल झाला नाही, हे पाहून रक्षक घाबरले आणि मग ते राजाला वार्ता द्यायला गेले. मग राजेसाहेब आले तिथे की अरे तुम्ही कोणाला पकडून आणलं, हा कोणीतरी धर्मात्मा दिसतोय. मग त्यांनी त्या शूलावरून त्यांना खाली काढलं, त्यांना साष्टांग दंडवत घातला राजानी, त्यांची क्षमा मागितली आणि मग त्यांना काही झालेलं नव्हतं, पण एक एक सुळाचं टोक छोटंसं त्यांच्या शरीरामध्ये घुसलेलं होतं. मग तेव्हापासून त्यांना सगळे अणी मांडव्य, अणी अणी म्हणतात ना, ते अणी मांडव्य म्हणू लागले. परंतु याला हे कष्ट का सहन करावे लागले या संबंधात ऋषींनी पुरछा केली.
त्या त्यावेळी म्हणजे बाकीचे सगळे ऋषी तिथे जमा झाले मग, आणि त्यांना असं वाटलं की हे तर एवढे आध्यात्मिक, एवढे तपश्चर्या करणारे, आणि यांना का बरं हे सुख दुःख भोगावं लागलं. त्यावेळी यांनी काय केलं, प्रत्यक्ष यमधर्मालाच विचारलं म्हणे की मला सांगा की तुम्ही माझी अशी काय चूक होती, कारण त्यांना कर्माचा सिद्धांत माहिती होता, माझ्या हातून असं काय कर्म घडलं की मला हे दुःख सहन करावं लागलं, माझा काहीही दोष नसताना. तर म्हणे यमधर्माने त्यांना सांगितलं की आपण फुलपाखराच्या शेपटीत काटा घुसवला होता, फुलपाखराच्या शेपटीमध्ये काटा घुसवला होता आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे शूळ सहन करावं लागलं म्हणे, आणि त्या कर्माचं फळ आपल्याला मिळालं. ज्याप्रमाणे सात्विक अल्पदानाचे फळ कितीतरी पट असते, त्याचप्रमाणे अधर्मकृत्य दुःखरूप फळ असं वाईट असतं. मग त्यांनी विचारलं की ठीक आहे, माझ्याकडून हे पाप घडलं असेल, पण मी तेव्हा किती वर्षाचा होतो, केव्हा झालं हे माझ्याकडून? मग ते म्हणाले की बाल्यावस्थेमध्ये तुमच्याकडून हे पाप झालेलं आहे. आता बालपणी मुलं फुलपाखराला पकडतात, काहीतरी करतात, त्याच्यामध्ये काही त्यांचा हेतू वाईट नसतो. मग तेव्हा बालपणी धर्मशास्त्राच्या आदेशाचे ज्ञान नसल्यामुळे त्याला पाप म्हणता येत नाही, म्हणूनच यमधर्माला शाप दिला त्यांनी. मग म्हणजे त्यांची योग्यता एवढी होती की त्यांनी हा नवीन नियम तिथे त्या ठिकाणी लागू केला की जे बालक असतात त्यांच्या हातून जर असं काही पाप घडलं तर त्याला मात्र ती कर्माची शिक्षा भोगावी लागणार नाही. आणि यमराजा, हे तुझ्याकडून चुकीचं घडलेलं आहे, त्यामुळे तुला मी शाप देतो की तू मानव जन्माला येशील, दासीपुत्र होशील आणि तुला ते अपमानित जीवन जगावं लागेल. तसे हे विदुर होते. विदुरांचा जन्म म्हणजे यमधर्माचा जन्म होता. आणि मग त्यांनी ती धर्मशास्त्राची रेखा आखून दिली. धर्मशास्त्रानुसार जन्मापासून बारा वर्षावयापर्यंत मनुष्य जे जे काही काम करेल तो अधर्म होणार नाही, कारण तो बालक असतो. त्यावेळेपर्यंत सर्वसाधारणपणे बालकाला धर्मशास्त्राच्या आदेशाचे ज्ञान नसते, त्याला काही ज्ञान नसतं, त्याचं अजाणतेपणे ते झालेलं असतं. मग धर्मराजाला ते सांगतात की फारच लहान अपराधासाठी तुम्ही मला फार मोठी शिक्षा दिली आहे. ब्राह्मणाचा वध सर्व प्राण्यांच्या वधापेक्षा अधिक भयंकर आहे, म्हणून धर्मराजा तुम्ही मनुष्य होऊन शूद्र योनी जन्माला याल. आजपासून जगामध्ये धर्माचे फळ सांगण्याची मर्यादा मी स्थापित करतो. वयाच्या बारापर्यंत केलेल्या कृत्याचे कुठल्याही बालकाला पाप लागणार नाही. बारा वर्षानंतरच्या वयात केलेल्या पापाचे फळ त्याला भोगावे लागेल. आणि मग यांच्या शापामुळेच यमधर्माला विदुराचा जन्म प्राप्त झाला. म्हणजे तात्पर्य काय की चौदाव्या वर्षानंतरच्या प्रत्येक क्रियमाण कर्माला स्वतः कर्ताच जबाबदार असतो, त्याचा दोष अन्य कोणाकडेही जात नाही. म्हणजे उद्धरेदात्मनात्मानन ते पण इथे लागू होतं. म्हणजे असा हा असे हे विदुर होते, स्थिर बुद्धी होते आणि प्रशांत मनस हा गुण त्यांच्याकडे होता. अतिशय महात्मा असे ते होते. अशा या विदुरांना आपण नतमस्तक होऊया आणि या ठिकाणी आता थांबूया. ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु.